C A P F म्हणजे सेंट्रल आर्म्ड पोलीस फोर्सेसमध्ये आत्तापर्यंतची सगळ्यात मोठी भरती सुरू झालेली आहे. तुम्ही कोणत्याही शाखेचे पदवीधर असाल आणि सैन्य दलात काम करण्याची इच्छा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या मित्रांमध्ये शेअर करा. नमस्कार, मी आदिती घेऊन आले आणखी एका सरकारी नोकरीची माहिती. C A P F म्हणजे सेंट्रल आर्म्ड पोलीस फोर्सेसमध्ये असिस्टंट कमांडंट पदाची भरती सुरू झालेली आहे. पदसंख्या एकूण पाचशे सहा असून याकरता अर्जदार कोणत्याही शाखेचा पदवीधर असणे गरजेचे आहे. पुरुष उमेदवारांची उंची एकशे पासष्ट सेंटीमीटर आणि वजन पन्नास किलोग्रॅम असणे गरजेचे आहे, तर महिला उमेदवारांची उंची एकशे सत्तावन्न सेंटीमीटर आणि वजन सेहेचाळीस किलोग्रॅम असणे गरजेचे आहे. उमेदवाराचे वय एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी वीस ते पंचवीस वर्षे दरम्यान असणे गरजेचे आहे. अधिकतम वयात शासकीय नियमानुसार सवलत दिली जाईल. ओपन ओबीसी उमेदवारांकरिता परीक्षा फी रुपये दोनशे असून अज महिला उमेदवारांना परीक्षा फी नाहीये. अर्ज स्वीकृतीचा अंतिम दिनांक चौदा मे दोन हजार चोवीस संध्याकाळी सहा वाजेपर्यंत असा आहे. अचूकरित्या फॉर्म भरण्यासाठी अधिक सविस्तर माहितीसाठी आजच नजीकच्या माहिती बाजार केंद्रास भेट द्यायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास किंवा उपयुक्त वाटल्यास आपल्या प्रियजनांमध्ये, मित्रमंडळींमध्ये शेअर करायला विसरू नका. अशाच विविध सरकारी नोकरीच्या माहितीसाठी आजच sarkari noukari Mahiti Kendra या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.